श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. आज आपण जाणून घेणार आहोत भाद्रपदातील गणेशचतुर्थी आणि विशेष म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात करणारे कोण होते, तर ते बाळ गंगाधर टिळक होते. आणि हा सण केवळ धार्मिक न राहता समाज आणि स्वातंत्र्याच्या चळवळीचा एक प्रबळ आधार कसा बनला ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. गणेश चतुर्दशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी प्राचीन काळापासून घराघरात साजरी होत होती. मूर्ती बसवून पूजा, उपासना, नैवेद्य आणि विसर्जन हे स्वरूप प्रामुख्याने घरगुती किंवा मंदिरात मर्यादित होतं. अठराशे नव्वदच्या दशकात इंग्रज सरकारने भारतीयांच्या सभा, राजकीय मेळावे, संघटनांवर बंदी घातली होती. मात्र धार्मिक सणांवर बंदी नव्हती. याचाच उपयोग करून अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. Ganesha हा विघ्नहर्ता, ज्ञानदेवता आणि समाजातील सर्वांना प्रिय देव आहे. टिळकांना वाटलं की या सणांच्या माध्यमातून लोकांना एकत्र आणता येईल. इंग्रजांच्या बंदीला चकवा देत धार्मिक स्वरूपात पण सामाजिक राजकीय मेळावे करण्याची संधी मिळाली. गणपती मंडळातून स्वातंत्र्य, समाज सुधारणा, शिक्षण, विज्ञान, इतिहास यावर व्याख्याने घेतली जात. या सणामुळे सर्व जाती, धर्म घटक एकाच व्यासपीठावर आले. भजन, कीर्तन, नाटके, प्रवचने, व्यायामशाळा अशा उपक्रमांनी लोकांमध्ये जागृती झाली. सार्वजनिक गणेशोत्सवाने सामाजिक एकात्मता, बंधुभाव आणि राष्ट्रीय जाणीव पसरली. गणपती बाप्पा मोरया हा जयघोष फक्त धार्मिक न राहता तो देशभक्तीचा घोष बनला. टिळकांनी पुण्यात सुरू केलेला हा उपक्रम महाराष्ट्रभर आणि नंतर देशभर पसरला. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळी उभी राहिली. आज मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि देशभरातील असंख्य मंडळांमध्ये भव्य गणेशोत्सव होतो. एवढेच नाही तर जगभरात सुद्धा हल्ली गणेशोत्सव व्हायला लागला आहे. आजही सार्वजनिक गणेशोत्सव संस्कृती, कला, भक्ती आणि सामाजिक सेवा याचं केंद्र आहे. मात्र मूळ हेतू लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समाजाला एकत्र आणणं, जागृती घडवणं आणि सकारात्मक बदल घडवणं. त्याचबरोबर घरगुती गणेशोत्सवात देखील वाढ होत चालली आहे. घराघरात गणपती उत्सव केला जातो. याकडे आपल्याला थोडं लक्ष दिलं पाहिजे. घरात गणपती बसवताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. जसं की मूर्ती साधारण दहा ते अठरा इंच उंचीचीच असली पाहिजे असं शास्त्र सांगतं. शक्यतो मातीची म्हणजे शाडूची मूर्ती आणावी, कारण ती पर्यावरणपूरक असते व सहज विसर्जित होते. गणपतीची मूर्ती उजव्या सोंडेची, वक्रतुंड उजवीकडे वळलेली असेल तर ती अधिक कडक पूजनाची मागणी करते. म्हणून घरासाठी बहुतेक जण डाव्या सोंडेचा गणपती निवडतात, जो सौम्य व गृहस्थ जीवनासाठी शुभ मानला जातो. त्यामुळे डाव्या सोंडेचा गणपती पूजणं कधीही चांगलं. मूर्ती बसवताना ती उत्तर किंवा पूर्वाभिमुख ठेवावी. मूर्तीची बसण्याची मुद्रा अभयवरद हस्त किंवा ध्यान मुद्रा अधिक मंगलकारक मानली जाते. शक्यतो रंगीत केमिकल मूर्तीऐवजी साध्या रंगाची किंवा नैसर्गिक रंगांनी रंगवलेली मूर्ती आणणे अधिक योग्य. पूजा करताना छोट्या छोट्या गोष्टी जरा लक्ष द्या. घर स्वच्छ करून पाटावर लाल वस्त्र अंथरून गणपतीची मूर्ती स्थापित करा. स्वस्तिक काढून अक्षता शिंपडा आणि संकल्प करा. मूर्तीला पंचामृताने स्नान घालून हार फुलं अर्पण करून षोडशोपचार पूजा करा. Ganesha ला एकवीस दुर्वा व एकवीस मोदक अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे ते शक्यतो एकवीसच्याच संख्येत करा. सकाळ संध्याकाळ आरती करा आणि नैवेद्याचा प्रसाद वाटा. गणेश उत्सव साधारण एक ते दहा दिवसाचा असतो. काही जण पाच दिवस, दीड दिवस, अडीच दिवस आपल्या सोयीनुसार ठेवतात. दररोज मंत्रपठण, भजन, कथा सांगणे आणि प्रसाद वाटप होतो. उत्सवात सामाजिक उपक्रम, पर्यावरणपूरक उपक्रम केल्यावर अधिक मंगलकारक मानलं जातं. ठरलेल्या दिवशी बाप्पाला निरोप देताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषात विसर्जन करावं. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव हा फक्त धार्मिक उत्सव नाही, तर समाज एकत्र आणणारा आणि स्वातंत्र्य चळवळीला गती देणारा महत्त्वाचा टप्पा आहे. आजही आपण या परंपरेतून एकतेचा, प्रगतीचा आणि देशभक्तीचा संदेश घ्यायला हवा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.